मला आज फार गर्व व्हायला जायला, मी आज सगळं जिंकलं. मला माझ्या गावात तुम्ही म्हणजे हे लोक जे कौतुक करायला मला शहारे यायले की माझ्या गावात मला इतका मान तुम्ही दिला, मग मी खरंच भाग्यवान समजतो स्वतःला. कारण मी लहानपणी यायचो, हे मारुतीचं मंदिर होतं इथं, जुनं मारुतीचं मंदिर होतं. या जीर्णोद्धाराच्या नंतर मी येऊ नाही शकलो. मी म्हणजे फार हाल बघितलेले, पण मी परिस्थिती झुंजत झुंजत मी स्वतःला सेट केलेलं आहे. पण मला मी कोट्यधीश झालो, मला त्याचा गर्व नाही. पण आज मी पैसे कमवून जर आलो असतो तर तुम्ही मला इज्जत दिली नसती. पण काहीतरी समाजाचं काम मी करत इथं आलो, त्यामुळे तुम्ही मला इतकं कौतुक केलं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मला म्हणजे आज मला शब्द सुचत नव्हते, मी बोलणारच नव्हतो, कारण मला बोलणे म्हणजे सुचणार मी काय बोलू माझ्या लोकांसमोर. पण खरंच मी लय भारून गेलो. जरांगे पाटलांनी ज्या दिवशी ठरवलं की बा आता कसं आहे, हे 13 जुलैला आपल्याला 6 जुलै ते 13 जुलै आपल्याला हे वातावरण आपले मराठ्याची ताकद दाखवावं लागेल. कारण हे काय झालं, हे 2-4 नेते जे आहेत हे काय म्हणून राहिले की मराठ्याला आरक्षण मिळू शकत नाही, देऊ नाही शकत, हे इतकेचे तितकेचे. तुम्ही लोकसभेला करेक्ट कार्यक्रम केला, सगळ्या मतदारसंघात केला, आपण कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, कोणाला विरोध केला नाही, आपला कोणी माणूसच नव्हता. जर द्यायचे असते किंवा पैसे जर खायचे असते तर जरांगे पाटलांना उमेदवार दिले असते. बरं ठीक आहे, काही लोक म्हणते वाशीला गेले आणि मॅनेज होऊन आले. मी होतो, आम्ही साक्षीदार आहे त्याचे सगळे, आम्ही पायी गेलेलो आहे तिथं. त्या ठिकाणी जर ते मॅनेज झाले असते तर सरकारला मॅनेज झालेले होते. वापस आल्यानंतर त्यांनी सरकारला मदत केली असती ना, विरोधात काम केलं असतं का? पाठिंबा तर दिला असताना जर 10% आरक्षण मंजूर करून घेतलं असतं मग सरकारला नाही. कोणी म्हणतं शरद पवारचा माणूस आहे, कोणी काँग्रेसचा माणूस आहे. अरे काय काय त्या माणसावर, अरे कसाच मॅनेज होत नाही, तो स्वतःच्या बापाचं ऐकत नाही तर यायच्या बापाचं कधी ऐकत तो माणूस. तर या म्हणजे मी त्या सरकारला बी सांगू इच्छितो, आम्हाला तडपू नका. तर आलं डॉक्टर त्याला विचारायला तर ते म्हणतो एक मराठा लाख मराठा, मला जरांगेची काळजी घ्या. त्याला मुंबईला नेलं, इथं नाही झालं, बिचारा वारला. तर आम्ही तिथं गेलो दवाखान्यामध्ये, तर त्या ठिकाणी त्या SDMवर याच्यावर प्रेशर आणून आम्ही त्या कुटुंबासाठी 10 लाखाचा चेक तयार केला. तर त्या पोराने काय केलं, मदत देते सरकार, सरकारची मदत घ्यायची नाही म्हणून स्वतःचं बँक पासबुक जाळलं, आधार कार्ड जाळली. मग आम्ही त्याच्या आईचं एक, तर आई त्याच्यासोबत होती, एक भाऊ आहे त्याला, तो येडा होता, वडील इतका बाहेर नामा होता, इथून तितकं चालायचं की 2 वेळा बसायचं, मदत द्यायची कोणाला. आम्ही परेशान झालो, तिथून निघलं गावकरी येडे, गावकरी म्हणे ती बॉडी आम्ही जाळणारच नाही मदत आल्याशिवाय, आणि सरकार म्हणे उद्या देतो.
मंगेश चिवटे मुख्यमंत्र्याचे सेक्रेटरी, तिकडून ते कम्युनिकेशन, त्या गावात रेंज नाही. आणि मला चीड आली, मराठा समाज म्हणजे इतकं इतकं गरिबी ते मला कधीच माहीत नव्हतं. त्या गावामध्ये सगळ्यात मोठा शेतकरी 5 एकरवाला शेतकरी आणि असे शेतकरी 4 ते 5 आणि अख्खं गाव कुबेराचं. त्या गावात रेंज नाही, पाणी नाही. आणि हे परिस्थिती बघितली, 10 लाख रुपये द्यायचे, त्याची आई नाही इथं. मग रात्रीतून अकाउंट खोललं आम्ही, एक माणूस डोंगरावर पाठवला, त्यांना मोबाईल धरला, त्या मोबाईलवर पैसे आले, गेलो आम्ही. ही हकीकत जरांगे पाटलाला सांगितलं, त्या माणसाला राहवलं नाही. आम्ही एकाच दिवशी 4 ठिकाणी घेऊन गेलो जरांगे पाटलाला. देवगाव रंगारीच्या एका बांधवानी सोनवणे म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती. गेवराई कुबेरचा एक कुबेर, आपतगावचा एक कुबेर आणि ते गाव कोणतं होतं ते सांगू, गोपाळपूर. अशा 4-5 ठिकाणी आम्ही जरांगे पाटलाला घेऊन गेलो. पण एक आहे, जे लाखो तरुण आपले नैराश्यात गेलेले त्यांना मी एक सांगू इच्छितो की तुम्ही सगळ्यांनी त्या अशा लोकांना, अशा पोरायला बघा. आता लाड सावंगीला आलो, तिथे अंगावर काटे आले. ती बातमी अशी होती की 2 लाख रुपये त्या पोराची फीस भरायची आणि ते भरू शकत नाही. त्याला अपमान वाटला त्या बाबासाहेब पडूळ व्यक्तीला, त्या बांधवाला आपल्या, आणि त्याने जीवन संपून घेतलं. किती भयानक परिस्थिती आहे आणि आपण आपल्यातच भांडणं करत चाललो. म्हणून म्हणतो आपण एक व्हा, आपल्या पाठीशी आपल्यापेक्षा मुस्लिम, दलित, धनगर हे सगळे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे. आपण आता लढायला शिका. मला म्हणजे बोलायचं दुसरंच होतं, मी बोलतो दुसरं. मला माझ्या वडिलाचं म्हणजे काय काम केलं असेल त्यांना आयुष्यमान कमी भेटलं. माझे वडील दादाराव हावळे, आयुष्यमान कमी भेटलं. पण ज्या ज्या लोकांना मी भेटतो आणि मला ते विचारते तू कोणाचं आहे, जरी मी मोड्याचं सांगितलं तर मी जर म्हणलं दादारावचं आहे तर ते म्हणते तू दादारावचा आहे का, म्हणजे त्याने काय काम केलं असेल मला माहीत नाही, पण मला त्यांच्यासारखं काम करून मारायचं आहे. म्हणून मी आहे ना, मी दिवस रात्र काम करतो. माझ्या बापाचं नाव करायचं आहे मला, मला आयुष्यात काही नाही. आणि आज बी शेवटी माझ्या बापाचंच नाव येणार की हे दादारावचं आहे म्हणून मी काम करतो. मला बापाने लय म्हणजे फक्त एवढे देवाने माझ्या लवकर छत्र हडपून घेतलं, आई गेली, वडील गेले, पण परिस्थितीशी झगडत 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 आज उभा राहिलोय. मला फार गैवरून आलंय. ठीक आहे, तर आता भावनिक करत नाही तुम्हाला. तुम्ही सर्वांनी 13 जुलैला सगळे मतभेद सोडा, तुम्ही या, आपल्या घरच्याला आणा, पाहुण्या रावळ्याला आणा, लेकरा बाळाला सगळ्याला आणा. 13 जुलैला जर आपण आपली ताकद दाखवली नाही तर मराठे संपले आणि आंदोलन संपलं. त्या
एक मराठा,
याच्यानंतर असं आंदोलन होणे नाही. 400 वर्षानंतर छत्रपती शिवरायांनंतर आज आपण बघू शकतोय मराठा जातीला अजून एक प्रेस्टीज आलेलं आहे. मराठा म्हणलं ना, आणि मी तर त्या पैठण गेटला जातो, सगळा मुस्लिम एरिया आहे, पण ते आता बऱ्याच बघतात मुस्लिम लोक फार फॉलो करतात आपल्या लोकांपेक्षा मुस्लिम लोक, कारण त्यांना माहिती मराठ्यांना आरक्षण, आणि जरांगे पाटील म्हणते मुस्लिमाला आरक्षण देणार, धनगरायला बी देणार. तर मी जेव्हा जातो, अरे जरांगे पाटील का आदमी आहे, हे टिक्का एक ब्रँड झालं माझं आणि जरांगे पाटील एक नाव झालेलं आहे. त्यामुळं ती लोक म्हणतात अरे जरांगे पाटील का आदमी, अरे काय ही कोणाला इज्जत भेटती. आज तुम्हाला जर मी बोलवलं असतं, मी जर उभं राहायच्या हिशोबाने आलो असतो, तुम्हाला हजार हजार रुपये देऊन, हे एक एक माणसं असे की स्वाभिमानी लोक आहे, हे हजार हजारात बी आले नसते, पण आज जरांगे पाटलाचे माणसं येणार आहे आणि काहीतरी सांगणार आहे म्हणून तुम्ही आले आणि तुम्ही इतकं ऐकून घेतलं. आज माझ्या बाईला मी त्या दिवशी म्हणलो होतो, बाई येईन ना गावात, तर आत्ताच 15 दिवसा पहिले माझ्या बाईला म्हणलं होतं, बाई म्हणे तू किती दिवस झाले येणार? मी म्हणलं बाई मला समाजकार्यातून वेळ भेटाना, पण देव म्हणजे या मारुतीरायाने येईनी हा योग आणला. मी फाट्याहून चाललो होतो, होय काकडे पाटील, मी फाट्याहून चाललो होतो, पण ते दीपक भाऊ ते म्हणे तू गावात ये, तू येडवाने काय करतो म्हणे गावात ये. तर मग यांनी फोर्स केला म्हणून मी आलो. तुम्ही मला ऐकून घेतलं. माझ्या पाठीशी सोडून द्या, तुम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.